नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली ह्या सीझनची दुसरी गाडी आपली आलेली आहे. 9 मशीनची गाडी आली आहे. 9 मशीनमध्ये कोणते मॉडेल आपले मळणी मशीन वेगवेगळे प्रकारचे मॉडेल आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर आता ह्या गाडीमध्ये कोणतं कोणतं मशीन आलेलं आहे तर आपण मळणी मशीन बघूया. तर शेतकरी मित्रांनो, मळणी मशीन आपल्याकडे आधुनिक प्रकारच्या मळणी मशीन योग्य दरात, डिस्काउंट ऑफर आणि सबसिडीमध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या मळणी मशीन आपल्याकडं नेहमी उपलब्ध असतात. तर मळणी मशीनमध्ये शेतकरी मित्रांनो, एका गाडीत 9 मशीन बसतात आणि साईड टोकरी आणि बॅक टोकरी असल्यानंतर 4 नाही तर 3च मशीन बसतात त्या. तर मशीन मित्रांनो, जे मशीन येतात ते अशा सुट्ट्या मशीन येतात. तर मशीन सुट्ट्या आल्यानंतर मशीन आम्हाला फिटिंग पूर्णपणे करावं लागतात की नुसते मशीन येऊन उपयोग नाही, सुट्टं सामान सगळं मशीन बरोबर येतं आणि त्या मशीनला टेस्ट रिपोर्ट अप्रुव्हल हे मशीन आहे, त्याबरोबर टूल बॉक्स आहे. आता कोणत्या कोणत्या गाडीत मशीन आपण आले त्यातली निम्मी गाडी आपण खाली केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्यात हा व्हिडिओ आपण बनवत आहे त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये. तर मित्रांनो, हे मशीन तुम्हाला ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, सोयाबीन, ज्वारी, बाजरी सर्व प्रकारच्या ला चालणारं आधुनिक टेक्नॉलॉजीनं बनवलेल्या मळणी मशीन आहेत मित्रांनो. तर हे मशीन आता सध्या आपल्याकडं 15 HP आलेलं आहे, 20 HP आहे, 25 HP आहे, सिंगल स्पीड आहे, डबल स्पीडमध्ये मशीन आपल्याकडं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, आता क्रेन आपण पूर्णपणे गाडी खाली करतोय आता सध्या. तर आता गाडी खाली केलेली आपण मशीन तुम्हाला दाखवणार आहे. तर खाली केलेली आता हे मशीन 20 HPची मशीन आहे आपल्याकडं. प्रकाशमध्ये आपल्याकडे सर्व स्टॉक आता 50 मशीनचा स्टॉक आपल्याकडे येणार आहे. आता ही दुसरी गाडी आहे आणि हे मशीन तुम्हाला बघायचं झालं तर हे मशीन 25 HPचं मशीन आहे मित्रांनो. एकदम असे हेवी ड्युटी कंपनी बनवते आणि सगळ्यात चोख माल काढणारं हे प्रकाशचं मळणी मशीन आहे. क्वालिटी एकदम सुंदर आहे. कलर आपला पावडर कोटिंगमध्ये कलर कंपनीनं दिलेला आहे. आणि हे मशीन आता 20 HPचं आहे. हे मशीन 15 HPचं आहे. छोटे जे शेतकरी मित्र ट्रॅक्टर छोटे असतात ह्यामध्ये हे मशीन आहे. हे सुपडी टाईप मिळतं तुम्हाला. ह्या सुपडी टाईपमध्ये ह्याचा फायदा काय, वाल्याला एकदम सगळ्यात जबरदस्त चालतं. जे छोटे शेतकरी आहेत ते त्यांच्यासाठी, छोट्या ट्रॅक्टरसाठी हे मशीन आपण काढलेलं आहे. ह्यापेक्षा तुम्हाला वरनं हॉपर टाईप पाहिजे असल्या ॲटोमॅटिक तरी तुम्हाला आपल्याकडे हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. आणि हे मशीन तुम्ही बघायला गेलं तर हे 12 HPचं मशीन आहे. हे पलीकडचं साईड टोकरीचं मशीन आहे. पलीकडचं जे मोटर आहे मोठं आहे, जे शेतकरी आपले भातासाठी मशीन वापरणार असतील, भुईमुगासाठी मशीन वापरणार आहे ती त्यांच्यासाठी हे मशीन उपलब्ध आहे. आणि सातारा जिल्ह्याच्या हायवेच्या बाजूला आपलं हे मशीन तुम्हाला बघायला मिळतील. बिंदास्त या डिस्काउंट ऑफरमध्ये आता सीझन चालू आहे, बुकिंग करायचं आहे. आणि बुकिंग केल्यानंतर आता ऑफर ऑफ सीझनला आता जे कोणी एका महिन्याच्या आतमध्ये जे बुकिंग करतील त्यांना डिस्काउंट वेगळा आहे.
आणि जे पेमेंट सगळं देऊन बुकिंग करतील त्यांना डिस्काउंट आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचा आहे. तर आता हे मशीन 25 HPचं आहे मित्रांनो, डबल स्पीडमध्ये आहे. आणि हे मशीन आधुनिक टेक्नॉलॉजीनं मशीन उपलब्ध आहे. त्याच्याबरोबर ड्रम चाळणी आपण 2 देतो. मशीनला फिटिंग करून आपण मशीन सगळं टेस्टिंग करून मशीन इथं चालवून आपण दाखवत असतो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर आहे की आणि सातारा जिल्ह्याच्या जे आजूबाजूला शेतकरी मित्र आहेत त्यांना मशीनचे प्रकार आपल्याकडे वेगवेगळे मशीनच्या मळणी मशीनचे प्रकार बघायला मिळतील. तुम्हाला बॅकपॅक पाहिजे असलं तर बॅकपॅक मिळेल तुम्हाला. धान्य साफ करायचं मशीन पाहिजे असलं धान्य साफ करायचं मशीन बघायला मिळेल तुम्हाला. आता हे मालवाचं बॅक टोकरी मॉडेल बी आहे आपल्याकडे उपलब्ध. ह्यात इलिव्हेटर टाईप आहे, गेअर ड्राय 2 आहे. ती आपला व्हिडिओ तुम्हाला ह्या मशीनचं पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या स्क्रीनवर जाऊन वेगवेगळ्या प्रकारामध्ये स्क्रीनवर जाऊन आपल्या नंबरला कॉल करून मशीनचे सगळे व्हिडिओ तुम्ही मागवू शकता. तर मित्रांनो, हे धान्य साफ करायचं मशीन आहे आपल्याकडं, ते दाखव धान्य साफ करायचं. धान्य साफ करायचं मशीन आपल्याकडे इथं उपलब्ध आहे. एलिव्हेटर मॉडेल आहे मित्रांनो. आणि पॉवर विडर पाहिजे जे शेतकरी विडर, जे छोटे शेतकरी आहेत त्यांना विडर बी आपल्याकडे उपलब्ध आहे. ती ब्रश कटर उपलब्ध आहे. ती सर्व मळणी मशीन आपल्याकडे नेहमी उपलब्ध असतात. आता हे धान्य साफ करायचं मशीन आहे, ऑटोमॅटिक एलिव्हेटर टाईप मशीन आहे. तुम्हाला ज्यावेळेस धान्य साफ करायचा सीझन चालू होईल त्यावेळेस बी मशीन आपल्याकडे तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता आपण मशीनची माहिती घेऊया. एक 25 HPचं मशीन आहे, त्या 25 HPची तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती आपण देणार आहे. 25 HP मध्ये काय काय क्वालिटी आणि डबल स्पीडची बी माहिती देऊ. आता पहिल्या स्टार्टला आपण डबल स्पीडची माहिती देऊया तुम्हाला. तर मित्रांनो, हे मॉडेल 2025चं आहे. हे कंपनीचा सूचना दिलेल्या आहे त्या कसं मशीन चालवायचं, कसा ग्रेस मारायचा, हे आम्ही तुम्हाला ज्यानंतर मशीन घेतल्यानंतर तुम्हाला माहिती बी देतो. तर ह्या 25 मध्ये स्टड कशा पद्धतीने असतात तुम्हाला ही जी माहिती तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता हे ज्वारीचं सेटिंग आहे, ज्वारीचं सेटिंग आहे. तर सोयाबीनचं सेटिंग पाहिजे असलं जसं पाहिजे शेतकरी मित्रांना तसं आम्ही करून देत असतो. तर मित्रांनो, आता ह्याला कटर बी दिलेला आहे इथं आणि स्टड बी दिलेले आहेत. स्टड जास्त संख्या असल्यामुळं तुम्हाला मशीन लोडवर चालणार नाही. इथं कचरा पेटी बसते. ज्यावेळेस मशीन चालू असल्यानंतर घाण बिन ज्यावेळेस खाली काम झाल्यानंतर घाण जी येते त्याला इथं कचरा पेटी दिलेली आहे आपण. आणि इथं हे मशीन तुम्हाला डबल चाळणीमध्ये उपलब्ध आहे. डबल चाळणीमध्ये पाठीमागं हवेचं स्पीड कमी जास्त करण्यासाठी ही फॅन तिथं दिलेला आहे. आणि हे फ्लॅव्हील एकदम हेवी ड्युटी दिलेलं आहे. फ्लॅव्हील बी आपलं असं दणकट फ्लॅव्हील दिलेलं आहे, हलकं फ्लॅव्हील दिलेलं नाही मित्रांनो. हे मशीनला फॅन किती येते तर 1 2 3 3 फॅन दिलेले आहे ती त्या मशीनला. हे सुपडी मॉडेल आहे. आणि पुढच्या साईडला मित्रांनो ही चेस बी बघायचं झालं तर एकदम हेवी ड्युटी दिलेली आहे. टूल बॉक्स कंपनी ह्याला फ्री देते मित्रांनो. टेस्ट गव्हर्नमेंट इंडिया टाईप म्हणजे टेस्ट सबसिडीसाठी मशीन अप्रूव्हल आहे.
आणि हे जे पुढचं हिच आहे हे बी मशीनला एकदम असं हेवी ड्युटी दिलेलं आहे. असं बघायची गरज नाही की बाबा हलकं कुठली गोष्ट दिली नाही. त्याला 4 बेलची फुली दिलेली आहे, 2 आणि 3 बेलची कंपनी देत नाही, कारण लोडला 4 बेलची फुली सगळ्यात एक नंबर चालते. आता आपण बघणार आहे डबल स्पीडचं 25 HPचं मशीन. हे जी मी माहिती घेणार आहे, हे जे मी घेणार आहे डबल स्पीडचं आता आपण फिटिंग केलेलं नाही, इथं फिटिंग करायचं. इथं डबल स्पीडचं एक सिस्टीम बसतं, ज्यावेळेस ओलं केवड्याला चालणार असतं त्याला डबल स्पीडचा फायदा होतो. आणि हे मित्रांनो डबल फॅनमध्ये मशीन उपलब्ध आहे. कंपनीने इथं हे मोठा सगळ्यात फॅन दिलेला आहे 10 इंचाचा किंवा 5 इंचाचा फॅन दिलेला आहे. आणि हे बी प्रकारची नंबर 1 इंडियाची कंपनी आहे, सगळ्यात नंबर 1 जास्त मशीन भुईमुगाच्या, सोयाबीन, ज्वारी, बाजरी वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये आपण होलसेल दरात मशीन आपण देतो. तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, असेच नवीन व्हिडिओ डिस्काउंट ऑफरमध्ये मिळतील तुम्हाला. ह्या बी मशीनला 4 फॅनची फुली, 4 बेलची फुली दिलेली आहे इथं. आणि ह्याला मित्रांनो 3 चाळणी दिलेली आहेत, याला 3 चाळणी दिलेली आहेत ह्याला. थांबव. मित्रांनो, अशा प्रकारे हे मशीन सुट्ट येतं आणि सुट्ट आल्यानंतर मशीन एक एक गोष्ट सगळी व्यवस्थित आम्हाला फिटिंग करून तुम्हाला द्यायला लागते. कारण की मशीन सुट्ट आल्यानंतर कशा प्रकारे जोडायचं, तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर आमच्या पिकअपला मशीन तुम्हाला जोडून त्याचं भाडं वेगळं पडेल. असं नाही की बाबा तुम्ही महाराष्ट्रात कुठून बी असू दे, आपल्याकडे मशीन बुकिंग केल्यानंतर तुम्हाला आज बुकिंग केल्यानंतर तुम्ही आत्ता ऑफ सीझन आहे तर तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मशीन मिळेल. सीझनला मशीनचं शॉर्टेज भरपूर असतं आणि किंमत बी वाढलेली असते, त्यामुळे तुम्ही बुकिंग करायचं असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा. तर मित्रांनो, हे मशीन आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारामध्ये आपण व्हिडिओ बनवत आहे आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन डिस्काउंट आपण घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. जवळचे जे शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतात त्यांना हा व्हिडिओ तुम्ही पाठवा. त्यांना मळणी मशीन घ्यायची असेल तर तुम्ही आपल्याकडं वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन अपडेटमध्ये मशीन तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे ते तुम्हाला मित्रांनो. त्यामुळे तुम्ही बिनधास्त फोन करा, माहिती घ्या. सबसिडीची बी आपण व्यवस्थित सबसिडी जशा प्रकारे मशीन आहे तशा प्रकारे आपण नेहमी बसवून देतो सबसिडी बी. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. विसरू नका तुम्ही लाईक करायला, शेअर करायला. नमस्कार.